नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. MALEGAON शहरातील माजी महापौर, माजी आमदार आसिफ शेख हे येणाऱ्या महापालिका निवडणुकीत कट्टर जातीयवादी मते घेण्यासाठी बेताल वक्तव्य करीत आहे. त्यामुळे MALEGAON शहरातील शांतता धोक्यात आणण्याचा प्रयत्न शेख आसिफ यांनी केला आहे. कॅम्प भागातील वंदे मातरम संघटनातर्फे त्यांचा तीव्र निषेध करीत प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. वंदे मातरम संघटना MALEGAON शहरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. वंदे मातरम सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष जगदीश गोरे यांनी दिला असून अशा आशयाचे निवेदन DYSP Suraj Gunjal यांना देण्यात आले.
वंदे मातरम संघटनेच्या वतीने आज MALEGAON शहराचे पोलीस उपाधीक्षक सूरजजी गुंजाळ साहेब यांना आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे की MALEGAON शहरामध्ये MALEGAON शहराचे माजी आमदार, माजी महापौर शेख आसिफ विसरले असतील की MALEGAON शहरामध्ये त्यांचे वडील शेख रशीद यांनी हिंदूंच्या जोरावरच आपली राजकीय प्रवास सुरू केलेला होता. हिंदूंच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये गुलाल उधळून, श्री गणेशाच्या मिरवणुकीत गुलाल उधळून हिंदूंच्या भावना त्यांच्या बाजूने सकारात्मक करून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदूंच्या मतावर विधानसभा गाठली, आमदार झाले. त्यानंतर MALEGAON शहरात हिंदूच नगरसेवकांच्या जीवावर ते नगराध्यक्ष देखील झाले. हे शेख आसिफ विसरलेले दिसतात आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा डोळ्यासमोर ठेवून आपलं जातीय राजकारण करण्यासाठी एक औरंगजेबाचं गुणगान करून हिंदूंच्या भावना त्यांनी दुखवलेल्या आहेत. त्याबद्दल मी वंदे मातरम संघटनेच्या वतीने शेख आसिफ यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करावा अशी बापू या शेख आसिफ यांच्यावर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करावा अशी मागणी करतो. त्याचबरोबर आणि संपूर्ण महाराष्ट्रात कायम हिंदूंच्या बद्दल गरळ ओकणारे अबू आझमी हे एक मानसिक रुग्ण आहे. नेहमी हिंदूंच्या भावना दुखवत असतात. त्यांनी काल परवा आपली जी पवित्र वारी आहे त्या वारीबद्दल देखील असंच निंदनीय उद्गार केलेले आहेत. त्यांचा देखील आम्ही निषेध करतो आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी करतो.